बहिणींना पुढचा हप्ता मिळणार नाही, कारण काय? वाचा सविस्तर. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये कोणतेही बदल होणार नसल्याचे आदिती तटकरेंनी सांगितले आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना राबवली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेत महिलांना एकवीसशे रुपये दिले जाण्याचे आश्वासन महायुती सरकारने केले होते. या योजनेत आतापर्यंत महिलांच्या खात्यात सातवा हप्ता जमा झाला आहे. या योजनेतील निकष बदलणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र मंत्री आदिती तटकरेंनी या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला आहे. एकाच योजनेचा लाभ. लाडकी बहीण योजनेत फक्त पात्र महिलांनाच मदत मिळणार आहे. तसेच ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला फक्त एकाच योजनेचा लाभ मिळणार आहे. योजनेच्या नियम व अटी. योजनेचा लाभ घेणारी महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. महिलेचे वय एकवीस ते पासष्ट वयोगटातील असावे. या योजनेत लाभ घेणाऱ्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरत नसावे. जर महिला सरकारी नोकरीत असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहने आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न दोन पूर्णांक पाच दशांश लाखांपेक्षा जास्त नसावे. लाडकी बहीण योजनेत अर्जांची पडताळणी सुरू. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. यामध्ये अपात्र महिलांचे अर्ज बाद केले जाणार असल्याचं आदिती तटकरेंनी सांगितले आहे. या योजनेत आतापर्यंत अनेक महिलांना स्वतःहून अर्ज माघारी घेतले आहे. पात्र नसल्याने सांगत त्यांनी अर्ज परत केले आहेत. त्यामुळे अपात्र महिला जर या योजनेचा लाभ घेत असाल तर त्यांनी स्वतःहून माघार घ्यावी, असं आवाहन आदिती तटकरे यांनी केलं आहे. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.